घटस्थापना दिनाचे औचित्य साधून दिनांक 3 ऑक्टोबर रोजी शारदा इंग्लिश मीडियम स्कूल डिकसळ तसेच पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली संघटनेच्या वतीने शालेय विद्यार्थी यासाठी मोफत वैद्यकीय तपासणी तसेच डोळे तपासणी, BMI, bloodness, वजन अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. मोफत वैद्यकीय तपासणी दरम्यान संघटनेच्या वतीने शारदा इंग्लिश स्कूलमधील 252 विद्यार्थी व 13 शिक्षक तसेच इतर कर्मचाऱ्यांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग घेऊन आपले आरोग्य तपासणी केली. यावेळी स्कूलचे chairman Suraj Thakur sir, principal Thakur madam तसेच संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे, प्रदेश कमिटी अध्यक्ष रतन लोंगडे, जिल्हा युवक अध्यक्ष प्रफुल्ल जाधव, डॉक्टर विशाल बनसोडे व सहकारी हेल्थ ॲडव्हायझर डॉक्टर संजय सिंग उपस्थित होते.
आज शारदा इंग्लिश मीडियम स्कूल डिकसल या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून पोलीस सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली यांच्या विद्यमानाने आज शारदा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी मोफत मुलांसाठी वैद्यकीय तपासणीचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये मुलांसाठी डोळ्यांची तपासणी, बाकी बॉडी चेकअप वगैरे हे आम्ही या आमच्या संघटनेच्या माध्यमातून करत आहोत. त्यामध्ये आमचे शाळेचे principal Thakur sir, chairman madam आहेत आमच्या आणि आमचे सहकारी रतन वसंत लोंगले, प्रफुल्ल जाधव यांचं आम्हाला सहकार्य आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज हे शाळेसाठी आम्ही वैद्यकीय तपासणी करत आहोत.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.